वाढत्या चोरीच्या प्रमाणामुळे धुळेकर बंधू भगिनींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज त्या संदर्भात पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेतली आणि वाढत्या चोरीचे प्रमाण थांबवावे या संदर्भाचे निवेदन आम्ही आज पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहे. आपण बघतोय गेल्या महिन्या दोन महिन्यांपासून चोरीचे प्रमाण वाढले. आपण जर महिन्याचं गणित केलं तर दिवसाला तीन आणि महिन्याला शंभर अशा पद्धतीने चोरी हे शहरभर होत आहे. गेल्या दोन दिवसापूर्वीच गोल चौकी म्हणजे पोलीस स्टेशन त्याच्याच बाजूला असलेल्या दुकानामध्ये चोरी होणं म्हणजे दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आज आम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन की शहरात होणाऱ्या वाढत्या चोरीचे प्रमाण थांबवावे आणि धुळेकरांना एक निश्वासपणे निश्चिंतपणे राहता येईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करावे. धुळेकर बंधू भगिनींना देखील आव्हान आहे की आपण जी जागृत राहा. आपल्या दुकानाच्या बाहेर कोणी आठ दिवस सतत सतत कोणी फिरत आहे का, कोणी रेकी करत आहे का, किंवा आपल्या कोणी संशयास्पद आपल्याला आढळलं तर आपण संबंधित पोलीस स्टेशनला आपण सौ संपर्क साधावा. जर तिथे मदत नाही झाली तर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येथे देखील संपर्क साधू शकतात. त्यासोबत आताच्या काळात आपण आपल्या दुकानामध्ये रोख रक्कम ठेवणे टाळा. काळजीपूर्वक आजूबाजूला सी सी टी व्ही आपल्या बाजूला आहेत ना, सर्व गोष्टींची तपासणी करा आणि जागृत राहा. काही संशयास्पद आढळल्यास आपण ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधा किंवा आमच्याशी देखील शिवसेना कार्यालय येथे संपर्क साधू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लावाच्या फोडतो वार भवानी तलवारीचा.